भूक लागली तुला? मला चक्की दे. Thank you. तू दे रे. चल रड रड आता. हा चला करा बरं पटकन.
मी का- काढा वहिनी ती.
या बसा. तर पुढची कॉमेंट्री आता मी करतो.
काय करणार आहे रे?
लाईक
सरप्राईज करणार आहे का?
सबस्क्राईब.
चॅनलचं नाव पाहिलं काय तर?
नाही.
पप्पा ओळखी द्या मला.
नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर इकडं बघा, आपण यांच्या
हे मी
दादा, पप्पा ओळखी द्या मला.
घरी आलेलो आहे.
हाईड हे मी हाईड करतो जरा, कारण मी भिजलेलो पावसात.
हा, डी एस केच्या घरी आलेलो आहे, कारण की राखी बांधण्यासाठी. इकडे रेणू आलेली आहे, वहिनी पण आहे. चला हाय करा.
हाय हाय.
काय बाबा तुम्ही नुसतं लाईव्ह येता लाईव्ह येता, बोलत पण नाही.
बोलती ना, है ना? मग बोलते ना.
तर इथं राखीचा प्रोग्राम चालू आहे आणि आता साडेआठ वाजलेले आहेत. चला किती वेळ मॅडम?
झालं.
बघा, ही दरवर्षी मला राखी बांधते, तिकडे पळाली पा. वहिनी पण आहे इकडे.
बॅक कॅमेरा चालू आहे का?
हा, बॅक कॅमेरा चालू आहे आता.
मी पावसात भिजलो म्हणून मी असं बसलोय आता लगेच त्याच्यावर.
आणि यानं स्वतः राखी बांधलेली नाही अजून.
नाही, मी आत्ताच आलो, आत्ता आलो मी मी आत्ताच
नाही, आताच आला तो.
हो का?
आलो. हे का पावसाच्या शर्ट भिजलेलाच आहे.
मी पण वल्लाच आहे, कारण की इकडं दुपारी खूप पाऊस झाला अचानकपणे, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम चालला आहे.
आत्ता जस्ट आलो मी. मागं पुढं जरा झालं.
तर चला आता पटकन दिवशी राखीचा प्रोग्राम उरकून घेऊया, कारण की साडेआठ वाजलेले आणि बिग बॉस पण चालू होत आहे.
हां,
<laughs> दीपक स्वतः फॅन झालेला आहे बिग बॉसचा, आहे नाही बघ?
मी बघतोय. हा, मस्त पैकी लय भारी वाटतं.
मस्त. चला भेट तुम्हाला दोन.
आज तर भारी हे होणार आहे.
हो, खतरनाक
तुम्ही पाहिला असेल ट्रेलर, आज खतरनाक ट्रेलर होणार. निक्की वर्सेस घनश्याम, म्हणजेच आपला छोटा पुढारी.
घनश्याम. ओके चला बघूया आता काय होतंय तर.
हा, मी सगळ्यांना फॅन करून टाकले. आमचे सगळे पाहते घरामध्ये. साडेनऊ वाजता मी लावले, सगळे पाहते.
वाव वा,
आणि आपल्याकडे अजून एक मेंबर आलेला आहे अजून.
छान छान.
हा, तुमचं अवघड रस्ता आहे ना.
म्हणा गाणं आता, भैया मेरे. <laughs> म्हण गाणं म्हण चल.
मला येत नाही गाणं.
हो काकू, काय गाणं येत नाही म्हणती.
कोणाला येतं ना?
भावाचं गाणं मला पाहिजे की नाही? नाही भैया मेरे राखी के बंधन को निभाना क्या.
येते नाही येत. नाही.
का रे तुला गाणं येत नाही?
हा,
Happy birthday, happy birthday.
happy birthday कर. बसायचं मला लगेच.
हा हो दादा.
ओके. ए दीपक धर.
ओके,
दीपक कॅमेरा धरणार आहे आता. पटकन आपण राखी बांधून घेऊया. चला.
चला
टोपी.
टोपी द्या टोपी.
इकडं आपण सचिन भैयाला जागा देऊया बसायला.
नाही, बसू द्या ना त्यांना, होऊ द्या त्यांचं.
दीपक, त्याच्या पा- ते पाठीमागे तिने राखी
नाही,
ओ लाईट नाही तुमच्या घरात
ठेवलेली.
बसा ना तुम्ही.
अजून? हा लाईट लावा ना थोडा.
दीपक, राखी तिथं ठेवलेली
मस्त उजेड पडेल. हा,
ते मगाशी बी त्यांनी काय केलं टोपी.
पाठीमागे.
ताट केलंय, ताटामध्ये राखीच नाही बघा.
हा,
किती कॅमेरा हलवतोय रे तू.
हाय.
तिला लक्ष राहत नाही बघ असं ती, कारण उपास होता ना आज, त्याच्यामुळे लक्ष.
हे बघा, ही राखी काढायची होती मला, तर थोडा कॅमेरा हलला आता.
जेवण झालं.
चला करा बरं पटकन.
मी का- काढा वहिनी ती.
या बसा.
ए
तर पुढची कॉमेंट्री आता मी करतो. तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये आता
टॉवेल द्यायचं का?
आता दीपक भाऊ आपल्याला कॉपीराईट देणार आहे त्याच्या आवाज आवाजानं.
माझ्या आवाजाचा कॉपीराईट बसू शकतो मित्रांनो. आता
पटकन तिची व्हिडिओ पाहून घ्या.
पटकन तिचे व्हिडिओ पाहून घ्या आणि सबस्क्राईब करा.
हम्म, चला.
नाही, टावेल आहे, भिजलं नाही काय अडचण.
गाणं म्हणा ना काहीतरी हॅपी.
तुला म्हटलं मी गाणं म्हण म्हणून, भैया मेरे.
मला येत नाही गाणं म्हणता.
काय कमाल आहे काय नाही.
ते चांदीची राखी आणली.
वा वा वा.
हे बघा, तुम्हाला दिसतंय, झूम होत नाही का रे?
कुठून आले? जालन्यातून घेतलं तिथून घेतलाय?
हे बघा, दिसतंय ना?
नाही, इथूनच आणली.
इथूनच का? ओके. म्हटलं चला आज डी एस केच्या घरचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर येऊ द्या. छान.
स्वयंपाक बनवून ती केव्हाची वाट पाहू लागली.
हम्म.
ठीक आहे हो.
अरे फोटो दादा, फोटो फोटो photo, thank you.
हम्म. यातली कॅडबरी फक्त एकच द्यायची बहिणीला. काय
नाही, कोणालाच नाही भेटणार.
बापरे, किती खतरनाक आहे. फोटो घे तुझा, फोटोचा ऑप्शन आहे पाय.
ये हा,
कोणालाच नाही भेटणार.
हा चल फोटो घे.
इस हिस्से का मालिक मैं हूँ.
हा चला.
त्या- त्याने दादाने सगळं घेऊन टाकलं मागच्या वेळेस माझं.
तो काय करेल माहिती का?
अगं रे
सगळे गायब आज संध्याकाळपर्यंत सगळे गायब, माहिती आहे का?
रेणुका, पहिले दीपकला बांधायची असती.
पहिला नंबर कोणाच लागला माहिती का?
बसले का? बसा.
सचिन दादा.
हा काय? वाव.
मी जरा आता लई एकदम अवतार बदललाय माझा.
सगळ्यात पहिला नंबर जे टायमावर आलं त्याला.
दीपक ए.
दादा तू नाही, तू थांब.
बसा बसा. नाही बसू द्या.
थांबा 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 थांबा.
हो द्या.
काय काय करायचं तुम्हाला?
काय नाही.
तुम्ही कशासाठी आले?
गणपती
गणपती वर्गणी. तुम्हाला किती तारीख सांगितली मी?
पंचवीस पंचवीस.
हां, आणि तुम्ही आमच्या चॅनलला काय करणार आहात?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करणार आहे. सरप्राईज कोण करणार आहे? काय करणार आहे रे?
लाईक.
सरप्राईज करणार आहे का?
सबस्क्राईब.
चॅनलचं नाव पाहिलं काय तर?
नाही.
काय आहे चॅनलचं नाव?
सांग रे. हो म्हणले ना.
चॅनलचं नाव आहे कोमल ओम सावळे. काय?
कोमल.
हां, पंचवीस तारखेला यायचं आणि वर्गणी घेऊन जायची. काय?
हो, आता तुम्ही काय करा, युट्यूबवर टाका. युट्यूब मध्ये सांगा.
पण पंचवीस तारखेला आले तर भेटा ना.
हो, पंचवीस ला दाखवा ना व्हिडिओ कसा बनवला तुम्ही.
व्हिडिओ आता उद्या बघ ना तुझ्या उद्या उद्या दिसत ना तुला.
चॅनल सबस्क्राईब करणार आहे ना मग
युट्यूब मध्ये
हां,
तिथं येऊन जाईल ना.
चॅनल मध्ये टाका.
यूट्यूबला उद्या. हां, चॅनलमध्ये.
चला.
तुझं नाव काय सांग?
प्रतीक.
प्रतीक. बरं ठीक आहे, बघा सगळ्यांनी. हां, उद्या व्हिडिओ. चला बाय बाय.
आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष. तुमचं नाव सांगा तर चॅनलचं डबल.
हो, अध्यक्ष बस. komal om sawale. हां, चला बाय बाय.
बाय.
तर इकडे आजी बसलेली आहे. आजी, तुम्ही का बरं बसले तसं?
आम्ही बसलो आता, आमची नात येऊन राहिली.
परीची वाट बघत बसला का?
हा.
अरे बाप रे.
मग काय तर.
इकडे सासूबाईंना एक आदेश सोडलेला आहे बाबा सुनबाईंनी. काय सोडला हो?
काय सोडला?
काय म्हणले तुमच्या सुनबाई तुम्हाला?
सुनबाई का सासूबाई?
सुनबाई काय म्हणले? सुनबाई येत आहे ना तुमच्या?
सुनबाई म्हणल्या, आई थोडा साबुदाणा भिजू घाला हो.
कोणासाठी?
मशीन बनण्यासाठी
उपवास आहे वाटतं,
मंगळवारी.
मंगळवारचा उपवास असतो म्हणून आईला शब्दाने भिजवत सांगितला, पण ठीक आहे. येते किती वेळात येणार ती?
येईन दहा पंधरा मिनिटं. बस स्टँडवर आली का रिक्षा शोधत असं.
ओके, रिक्षा शोधत असेल. इकडं आजीबाई. काल तुम्ही व्हिडिओ बघितला असेल रक्षाबंधनचा, आज व्हिडिओ बघितलाय आमच्याकडच्या रक्षाबंधनचा. आणि येते तो वाला. मी थोड्या वेळ घरीच थांबलोय, आता पाच वाजता आहे जवळपास. सुदर्शनला बोललो दुकानात थांब तू, मी घरी थांबतो थोड्या वेळ, कारण की कोमल येते म्हटलं एकदा भेटून वगैरे जावं. आमचे मामा म्हणजे सासरे भाऊ पण येत आहे, त्यांना पण भेटून घ्यायचं थोडं, आणि एक व्हिडिओ पण होऊन जाईल नाही का प्राची?
पा हो, पाहुणे घरी असले.
पाहुणे आले की म्हटलं थोडा वेळ होतोच, आणि असंही तुम्हाला माहिती संध्याकाळपर्यंत सुदर्शन असतो, त्याच्यानंतर चालला जातो घरी, त्यामुळे म्हटलं थोड्या वेळ थांबा आणि मग निघाव. बाकी तुम्ही बघितलं असेल हार्डली आमच्या व्हिडिओजला जास्त व्ह्यूज जात नाही, कारण की ते कोमल बनवत आहे, कोमलकडून काही चुका होत असतील तर सगळ्यांना सांभाळून घ्या, आणि चुका ज्या आहेत त्या सगळ्यांकडून होतच राहते, त्यामुळं काही एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आणि ऑलमोस्ट ती येतच असतील आता, आले की नक्कीच मी व्हिडिओतून तुम्हाला कळवेल. चला, हे बघा आमच्या घरी कोणते पाहुणे यायचे राहिले ना, हे बघा, हे आमची आजी बघा, हे बघा. हा हे पाहुणे पाहुण्याला वाटलं पाहिजे की आजीबाईला किती कामाला लावलं पाहिजे, आहे का? किती कामाला लावलं या लोकांनी, हे चुकीचं आहे की नाही तुम्ही सांगा. व्हा ना आजी घरामध्ये, बस झालं ना आजी.
सांगून दिसते पाहुणे.
अहो मग ती कधी करत असते? आधी करत असते, ती यायच्या टायमाला करत असते का? काय करा बाबा या आजीचं सांगा बरं मित्रांनो.
ते याच्या आधी नाही बाहेर झाली. अरे तुम्ही ते काय बाबा यासोबत होत.
अहो तर ते कधी करत असते मग? यायच्या आधी करत असते, यायच्या टायमाला करत असते का? ए काय रे, तुझं नाव काय? भावेश. कुठं राहतो तू? घर कुठे तुझं? घरी. मग चला पळा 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 पळा. सहज ते तिथं खेळत होतं, म्हटलं जा म्हटलं घरी.
चांगली जागा असली बसते.
तर असा काही विषय आहे. एकदा कॅमेरा पुसतो काय. आणि ॲक्च्युअलमध्ये माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही आहे, एक बारा तेरा टक्के राहिलेली आहे, तरी देखील तुमच्यासाठी चला म्हटलं एक व्हिडिओ बनव. आणि आजीबाई इकडं झाडून काढते आपली, ते बी छोट्या झाडू ना, खराटा नाही आमच्या इथे, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे.
खरं झाडला नाही जात.
का बरं?
गाड्याची साऱ्या. असं नाही तर बाबा साप खरं तर रात्री.
हम्म. बरं आहे बाबा तुमचं आजी. आता झाड आलं की डबल पाला पडेल, मग काय करसान? हां, आज पाऊस नाही बाबा एवढा. झाडं खूप आहे आमच्या इथे, तुम्हाला वाटत नसेल. हे बघा, हे सगळे ना आमचं पेरूचं झाड आहे, पारिजातचं पारिजातकचं आहे आणि वडाचं झाड आहे. या झाडाखाली आपलं घर. बरंचसं इथं पालापाचोळा दिवसभर पडत राहतो आणि पावसाळ्यामुळे जरा तुम्हाला हे शेवाळ वगैरे आलेलं दिसत असेल, पण ठीक आहे, ठीक आहे. आपला वरती असतो सध्या, खाली नसतो. असा काही विषय आहे. इथं पूजा वगैरे करतात थोडी देवाची, वडाच झाडे म्हणून. बाकी काही विषय नाही. काय
तू कुठं आली?
भूक लागली तुला?
चला चला विकी दादा, चला चला चला. ओ दादा, मला भूक लागली ना.
काय ग, कुठं आलीस तू? मला चक्की दे. Thank you. तू दे रे.
नाही
चल रड रड आता. हा नका दाबू.
भूक लागली का?
चला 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 चला. परी माझ्याकडे नाही येत का तू?
भिशी आणू?
आले माझे बाला, पप्पी दे चल.
दोन आणला.
हम्म. हा पप्पी दे. तुला माझी आठवण आली बा?
हो.
किती आठवण आली? बरं चल, सगळ्यांना एकदा हाय कर.
तु- तु- तुझी तुझी तु- तु- तुझी शिकवते गाडी.
अरे माझी गाडी का मामाने घेऊन गेला ना माझी गाडी.
थांब गा- थांबा बाई, सांगते मी.
बाबाला सांगते का?
हा, गाडी चालली तुझी.
बरं चल. बरं सगळ्यांना हाय कर एकदा आता.
हाय, तुम्ही कशी आहे?
कशी आहे तुम्ही? माझी आठवण आली?
माझ्या हातात आली.
आता नाही येणार,
आता नाही दाल.
आता मी आले.
आता मी आले.
हाय. इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
त्यामध्ये आणली मी.
हां इकडे पण हाय कर. हां पप्पी दे सगळ्यांना एक. हां कॅडबरी दे सगळ्यांना. ही आई आली पा. तुला आईची आठवण आली बाळा? हम्म, आईची पप्पी घे ना एक.
कशी कशी धुकी आणू.
पप्पी घे ना. हां
बाय कर बापाला.
हम्म, चला
बाय.
बाय.
जा. इकडं आपण कोमलकडे जाऊया. का रडतोय? रडू नये, रडू नये. तीन दिवसापासून तेच ऐकतो रे बाबा रडणं तुझं. कोमलचे केस असे कोण झाले का मागून? मागून भैया कोण रडतो का? कॅडबरी दे ना भैयाला. काय बोलत नाही ती.
ही खोबरं बर्फी केली तुम्ही, आमची पाहून केली ना?
हा.
खरं सांगा तुमचं, पण तुम्ही म तुमचं मन झालं ना म्हणून तुम्ही केली ना.
नाही हो, तुम्ही खावा टाकला, आम्ही खावा नाही टाकला. हम्म. हा.
लयच नरम झाली इथं,
रात्री केली आम्ही.
छान झाली. हम्म.
आपल्याला अशी करता आली हे करते. धर.
आपल्याला नाही अशी करता आली म्हणता तुम्ही आपल्याच्यात खवा टाकला होता, त्यांच्यात खवा नाही टाकलेला आहे. हे काय पाणी पितो का? पाणी पितोस? पी पाणी. चल का बाई, तू पाणी पिते का बाळा? पाणी पिते का? आणि इकडे तुला कोण ढकललं होतं? परीन ढकललं होतं का वन्यान ढकललं होतं? कोणी? तू पडली होती ना जिन्यावरून, तुला कोणी ढकललं मग? परीन ढकललं काय? थांब परीला पाहतो मी. परीला ढकललं तू? मग ती कसं काय म्हणते तू ढकललं म्हणून? मग कोणाला माहिती? मला सांग पहिले. इकडे पाय, इकडे पाय, मला सांग तू ढकललं होतं तिला? मग ती काहून म्हणते तू ढकललं म्हणून? तू मारलं होतं तिला? मारलं होतं का? आता भोंगात आणू नको, तू मारलं होतं का सांग मला.
बरं तुला मग प्यायचा?
नाही मारलं ना? मग चप्पल कोण काढीन आता? किचनमध्ये चप्पल घालून येत असते का? चल तिकडे काढ, तिकडे काढ, हॉलमध्ये काढ, चल काढ लवकर चपला तिकडं. जा बसा त्यांच्यासोबत. आता तुम्हाला लय आठवण येऊ लागली, जा. सासूपेक्षा तुम्ही जास्त सासरा स्कोर लागला तर माले बाबा आणि काय नाही. चला, म्हणजे अशा प्रकारे कोमलचा माहेरचा प्रवास संपलेला आता सध्या तरी एका वर्षासाठी तरी, नाही कोमल?
हा, एका वर्षासाठी नाही तर
हा ना, मग आता डिलिव्हरी थोडी जाणार आहे ती.
डिलिव्हरी झाल्यावर जाईल. दोन महिने झाले, तीन महिने झाले.
नाही ना का ग, नाही जाणार ना आता? तुम्हाला काल काय म्हणली होती? काय म्हणली काल ती मला की आता मी जाणार नाही म्हणे, आता म्हणजे तुम्ही मला राहू पण देत नाही म्हणे, डबल कुठं जाणार आहे म्हणे, आहे की नाही?
कपडे काढती का ग?
बरोबर आहे की नाही का ग?
हे बघ, oh my God,
थांब बेटा, इकडे इकडे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट इकडे. तू एवढी आगाव झाली, मला एक एक गोष्ट सांग. इकडे बाय, इकडे बाय, इकडे बाय. नाही झाली आगाव? आणि मला तू सांग, तुला तिकडे करमत नव्हतं ना? मग तुला म्हणला म्हणता आलं नाही मम्मीला चल म्हणून? हा, मम्मीला म्हणता नाही आलं चल म्हणून घरी?
म्हणले ना, म्हणा म्हणले ना.
कवा म्हणली तू? तुला पप्पाची आठवण येत नव्हती? येते ना आठवण? हा, नुसतं मम्मी म्हणे वागत तिला काही घेणं नाही. चला तर आता ऑलमोस्ट हे आलेले आहेत आणि बघू आता भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये.
काय मम्मी म्हणा?
कोमलच्या व्हिडिओ, कोमल तुझ्या व्हिडिओला व्ह्यूज का बरं जात नाही का?
काय माहिती, काय माहिती.
हा, तुला कारण कळालंच नाही का अजून?
ओमदादाचा आवाज नव्हता त्याच्यात.
ओमदादाचा आवाज नव्हता का? मग तुम्ही तुमच्या आवाजाने लोकांना सांगायचं ना की माझे पण व्हिडिओज बघा म्हणून.
आधी बा बघत होते, मला वाटतं आता बघतील.
असं कसं बघते?
कसं काय बघतील म्हणजे?
काहीतरी आपलं स्किल डेव्हलप करावं लागते.
साबुदाणा चांगला नाही का ग कोमल? भिजलाच तर नाही?
हो, घेतलंच नाही.
ठेवा, होईन थोड्या वेळाने त्या करून. त्या लेट टाईम त्यांना अजून संध्याकाळी जाणार ते नाही का? करणार रात्री दिवस.
त्यांचे आता फोन येत होते त्यांचे तिकडचे.
आले का आले का म्हणून निघले कधी?
हम्म पप्पाला येत होते.
निघले का ते?
हा, ते निघले तिकडे.
ओके.
भाऊ का कोण निघले.
आणि हा ड्रेस कधी घेतलाय का तू? छान दिसतोय.
आता घेतला. मम्मी मम्मीने मम्मीने
नुसतं ड्रेसवरच फिर तू. काल एवढा सण असून ड्रेस घातलाय.
मम्मीने साडी नव्हती नेली, मी एकच नेली होती ती पिवळी.
काय
लोकांना ती आवडत नाही म्हणून मी ती नेली.
मग तसंच बोंबलत नाही जायचं ना.
काकू गेली माहेरी, येणार आता.
किती नेऊ कशाला?
तेच मला सांगू आता.
काय काकू पुरी बाय बरं. जसं माणूस त्याला.
परी जर सुकल्यावानी वाटेल का बरं कोमल? परी जर सुकल्यावानी वाटेल प्रवासाने नाही
प्रवासानी पाच सहा घंट्याचा प्रवास केला ना हो.
<laughs> ना.
मग काय लगेच दिसन काय असं काय.
मग हे बघा पिलू, इकडे एक मिनटं इकडे. बिस्किट खायचंय तिला. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
बाय.